जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया मेष राशीची वैशिष्ट्ये. ज्योतिषशास्त्रानुसार मेष ही राशी 12ही राशींमध्ये पहिली मानली जाते. ही राशी अग्नितत्वाशी संबंधित असून तिचा स्वामी ग्रह मंगळ आहे. म्हणूनच या राशीच्या व्यक्तींमध्ये ऊर्जा, उत्साह, धाडस आणि नेतृत्व करण्याची क्षमता भरपूर प्रमाणात असते. मेष राशीच्या व्यक्ती नैसर्गिक नेता म्हणून ओळखल्या जातात. त्यांच्या स्वभावात वेगळेपणा, स्पर्धात्मकता आणि पुढाकार घेण्याची वृत्ती ही ठळक असते. मेष राशीचे चिन्ह मेंढा आहे. मेंढा हा प्राणी जसा डोकं पुढे घालून चालतो, तसाच मेष राशीचा जातकही नेहमी पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. नवीन काही करायला आवडणाऱ्या, धाडसी आणि धीरगंभीर स्वभावाच्या या व्यक्ती असतात. मेष राशीचे लोक स्वभावतः खूपच ऊर्जावान, उत्साही आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असतात. त्यांना कोणतेही काम मोठ्या आवेशाने आणि जोमाने करायला आवडते. त्यांनी ठरवलं की ते करून दाखवायचं, मग अडथळे कितीही आले तरी ते मागे हटत नाहीत. यांचा स्वभाव थोडा आक्रमक असतो. कोणत्याही प्रकारचा अन्याय सहन करायला तयार नसतात. त्यामुळे अनेकदा ते थेट आणि परखड बोलणारे असतात. मेष राशीच्या लोकांमध्ये जन्मतःच नेतृत्वगुण असतो. कुठल्याही गटात किंवा संस्थेत ते आपोआप पुढे येतात आणि जबाबदारी स्वीकारतात. हे लोक कर्णधार असतात. नवीन कल्पना, नवीन योजना तयार करण्यात त्यांना आनंद मिळतो. निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये हे इतरांपेक्षा वेगळे ठरतात. या राशीचा स्वामी मंगळ असल्यामुळे साहस हा त्यांच्या रक्तातच असतो. जोखमीचे काम करायलाही हे लोक घाबरत नाहीत. काहीतरी नवीन करून दाखवण्याची इच्छाशक्ती यांच्यात अपार असते. स्वतःवर प्रचंड विश्वास असल्यामुळे ते अनेक वेळा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी देखील शक्य करतात. मेष राशीच्या लोकांमध्ये जसा आत्मविश्वास असतो, तसाच थोडाफार स्वार्थही दिसून येतो. स्वतःचे काम पूर्ण करण्यासाठी हे लोक काही वेळा स्वतःकडेच लक्ष केंद्रित करतात. याशिवाय राग हा यांचा मुख्य स्वभावदोष असतो. खूप पटकन राग येणं आणि तो लगेच व्यक्त करणं हे यांचं वैशिष्ट्य आहे. पण विशेष म्हणजे राग लवकर जातोही. मेष राशीमध्ये बरेच सकारात्मक गुण असतात, जसे की कोणतेही काम करण्यासाठी यांच्याकडे भरपूर ऊर्जा असते. संकटांमध्येही शांतपणे निर्णय घेण्याची क्षमता, नेतृत्व गुण, नवीन गोष्टींची सुरुवात करणे आणि इतरांना प्रेरित करणे, सृजनशीलता, नवीन कल्पना आणि योजना तयार करण्यामध्ये पटाईत, स्वतःवर विश्वास ठेवणारे आणि कठीण प्रसंगाही खंबीर राहणारे. मेष राशीमध्ये बरेच नकारात्मक गुण असतात, पण जसे आक्रमक व चिडखोर स्वभाव, लहान सहान गोष्टींवरूनही चिडणे, अधीरता, गोष्टी पटकन व्हाव्यात अशी अपेक्षा असते, स्वार्थीपणा, स्वतःच्या फायद्यासाठी इतरांची पर्वा न करणे, आतुरता, निर्णय घेण्याच्या घाईमुळे कधीकधी नुकसान होऊ शकते, थोडा अहंकारी स्वभाव, स्वतःच्या निर्णयावरच भर असतो.
मेष राशीच्या लोकांसाठी अशा क्षेत्रांचा विचार केला जातो जिथे साहस, नेतृत्व, कल्पकता आणि स्पर्धा असते. यांना एका जागी बसून काम करायला फारसा आवडत नाही. त्यांना सतत नवनवीन आव्हानं हवी असतात. त्यामुळे हे लोक सैन्य, पोलीस, खेळाडू, व्यवसाय, राजकारण, इंजिनिअरिंग, मार्केटिंग, उद्योजकता या क्षेत्रांमध्ये यशस्वी ठरतात. मेष राशीसाठी उत्तम करिअर पर्याय जसे की उद्योजक, व्यवसाय, army, navy, air force, police अधिकारी, क्रीडा क्षेत्र, इंजिनियर, आर्टिस्ट किंवा लेखक, विशेषतः ॲक्शन किंवा साहसी विषयांवर, राजकारण. मेष राशीच्या लोकांचे प्रेम जीवन खूप उत्साही असते. जेव्हा हे कोणावर प्रेम करतात तेव्हा ते पूर्ण समर्पित असतात. मात्र त्यांच्यात पझेसिव्हनेस जास्त असतो, म्हणून हे कधीकधी आपल्या जोडीदारावर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतात. यांचं प्रेम व्यक्त करण्याची शैली खूप उग्र आणि थेट असते. ते आपल्याला आवडतं ते स्पष्ट सांगतात. यांचा राग लवकर येतो, पण प्रेमही तितकंच प्रामाणिक असतं. मेष राशीला जुळणाऱ्या राशी आहेत सिंह, धनु, मिथुन आणि कुंभ. मेष राशीला कमी जुळणाऱ्या राशी आहेत कर्क, कन्या आणि मीन. मेष राशीचे लोक ऊर्जावान असतात, पण कधीकधी ऊर्जेचा अतिरेक झाल्याने थकवा, डोकेदुखी, रक्तदाबाचे त्रास होण्याची शक्यता असते. मेंदू व चेहऱ्याशी संबंधित त्रास यांना होऊ शकतात. अपघातांची शक्यता अधिक असल्यामुळे काळजी घेणं आवश्यक असते. विशेषतः मेंढ्याच्या डोक्यासारखे यांचेही त्रास डोक्यापासून सुरू होतात असे म्हटले जाते. आरोग्यासाठी पुढील उपाय करा. नियमित व्यायाम करा, योग व ध्यानाचा अवलंब करा. आहारात संतुलन ठेवा, संतुलित झोप आवश्यक आहे. मेष राशीच्या लोकांच्या आर्थिक प्रवृत्तीमधील एक विशेष बाब म्हणजे ते पैसे लवकर कमवतात, पण तितकेच लवकर खर्चही करतात. बचतीची सवय जडतेच असे नाही, पण स्वतःवर आणि आपल्या कुटुंबावर खर्च करताना हात आखडता घेत नाहीत. त्यांच्या सृजनशीलतेमुळे अनेकदा नवनवीन उत्पन्नाचे मार्ग उघडतात. आर्थिक यशासाठी पुढील उपाय करा. बचतीची सवय लावणे, दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर देणे, गरजेच्या खर्चावरच लक्ष देणे. आता बघूया मेष राशीच्या स्त्रिया कशा असू शकतात. मेष राशीच्या स्त्रिया आत्मनिर्भर, स्वतंत्र आणि धाडसी असतात. त्या कुणावर अवलंबून राहू इच्छित नाहीत. निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये त्या कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसतात. त्या प्रेमातही स्पष्टवक्त्या असतात. करिअर आणि प्रेमजीवन यांचा उत्तम समतोल राखण्याचा ते प्रयत्न करतात. आता बघूया मेष राशीच्या पुरुषांचे विशेष गुणधर्म. मेष राशीचे पुरुष बहुधा साहसी, थेट आणि निर्णयक्षम असतात. त्यांना आयुष्यात यश मिळवण्यासाठी मेहनत करावी लागते, पण त्यांनी ठरवलं की ते मिळवतात. त्यांचा स्वभाव थोडा आक्रमक असला तरी अंतःकरणाने ते प्रेमळ असतात.
आता बघूया उपाय व सकारात्मक विकासासाठी टिप्स. मंगळ ग्रहासाठी उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा पठण करणे लाभदायक ठरते. रागावर नियंत्रण. योग व ध्यान केल्याने चिडचिड कमी होते. बचतीची सवय. नियमितपणे काही रक्कम गुंतवणुकीसाठी बाजूला ठेवावी. मेष राशीचे व्यक्तिमत्व हे एक जबरदस्त ऊर्जा, आत्मविश्वास आणि धाडस यांचे प्रतीक आहे. यांचं जीवन संघर्षमय असू शकतं, पण त्यांनी घेतलेले धाडसी निर्णय आणि मेहनतीमुळे यशाच्या शिखरावर पोचणे यांच्यासाठी अशक्य नसते. त्यांच्या स्वभावातील राग, अधीरता आणि स्वार्थ या त्रुटींवर जर त्यांनी नियंत्रण ठेवले तर ते कोणत्याही क्षेत्रात यशस्वी ठरू शकतात. धाडस हेच यशाचं दार उघडतं हे वाक्य मेष राशीच्या व्यक्तींसाठी अगदी तंतोतंत लागू पडते. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.